सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikमध्ये थंडीत झणझणीत कारणाचे मटण खाण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर मग आपले वाहन nashik रोड वडनेर रोडच्या दिशेने वळवा आणि गाठा हॉटेल मालक, कारण येथे तुम्हाला मिळणारे अस्सल घरगुती मसाल्यात चवदार फ्रेश कारणाचे मटण. nashik रोड वडनेर रोडवरील हांडोरे लॉन्सच्या पाठीमागे हॉटेल मालक या भव्य हॉटेलचे उद्घाटन मोठ्या उत्साहात नुकतेच संपन्न झाले. या भव्य उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्रातील लोकप्रिय तरुण उद्योजक आणि हॉटेल शौर्यवाडाचे संचालक श्री विकास नाना हांडे, the phone रूमचे संचालक श्री शुभम दादा पवार, मॅक्स होलसेलरचे संचालक श्री सचिन नरवडे आणि मिस्टर गाडीवालाचे संचालक श्री पियुष दादा राजगणे यांची प्रमुख उपस्थिती होती. nashikमध्ये प्रथमच स्पेशल चवदार कारणाचे मटण आणि तेही गावाकडच्या पेरूच्या बागेत अनुभवता यावे हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हॉटेल मालकाचे संचालक श्री सचिन जाधव, श्री अभिजित गाडेकर, श्री अभिजित तागड, श्री पवन जाधव यांनी या भव्य हॉटेलची निर्मिती केली आहे. हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी मान्यवरांना शाल फेटे बांधून चक्क गावाकडील बैलगाडीत बसून ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलंय. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून हॉटेलचे संचालकांचे अभिनंदन केले. यावेळी जयंत भाऊ गाडेकर, व्यापारी बँकेचे संचालक निवृत्ती महाराज अरिंगळे, माजी नगरसेवक केशव पोरजे, रमेश धोंगडे, योगेश गाडेकर, जगदीश पवार, सुधाकर जाधव, रामभाऊ जाधव, ॲडव्होकेट गंगाधर पोरजे, अरुण बोराडे, सचिन पाटील, धनंजय लोखंडे, शरद गुघे, विलास धुळे, प्रवीण पाळदे, संतोष गाडेकर, विक्रम कोठुळे, अतुल धोंगडे, राजू पवार, संजय अढांगळे, राजाभाऊ पवार, अरुण महानुभाव, नेमीचंद चोमर, सचिन देवकर, डॉक्टर विजय महाले सर, बबनराव माणकर आदी मान्यवरांनी उद्घाटन कार्यक्रमाला भेट देऊन संचालकांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आणि तसेच प्रतीक गाडेकर यांनी उपस्थित मान्यवरांचे व स्थानिक नागरिकांचे आभार मानले.
आपल्या सर्वांचं या हॉटेल मालकचे सर्व संचालकांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
आज या परिसरामध्ये ज्या गोष्टीची गरज होती, या परिसरामध्ये nashikमध्ये, nashik रोडमध्ये अनेक व्यावसायिक आहे. या व्यवसायामध्ये सुद्धा खूप मोठं काम त्यांचं आहे. पण आमच्या या परिसरामध्ये, आपल्या या परिसरामध्ये एक या चारही तरुण युवकांनी एक संकल्पना उभी केली आणि या ठिकाणी आपण मराठी माणूस म्हणून या ठिकाणी उद्योजक उद्योग चालू केला पाहिजे. त्यांचे यापूर्वी अनेक या ठिकाणी उद्योग आहे, व्यवसाय आहे, पण या नवीन व्यवसायामध्ये आज या ठिकाणी पदार्पण करत असताना या हॉटेल मालकचे चारही युवा उद्योजक, चारही मालक, चारही संचालक या ठिकाणी त्यांनी संकल्प केला आणि आपण या ठिकाणी नवीन अशी थीम या ठिकाणी तयार करू आणि या परिसरातल्या खवय्यांची आपण सोय करू असं त्यांच्या डोक्यात या ठिकाणी आलं. आणि म्हणून या ठिकाणी हॉटेल मालकचे केशव तात्या महाराज हे सगळं पाच महिन्यापासून सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत ही चारही युवक या ठिकाणी थांबून इथं प्रत्येक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टीची या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी बघितलं आणि सगळी जी जी गरज आहे, जे पाहिजे लोकांना जे पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी उभं करण्याचा या ठिकाणी त्यांनी एक प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांचं नाव महाराष्ट्रभर आहे, उद्योग जगतामध्ये आणि खवय्या क्षेत्रामध्ये त्यांची नामांकित या ठिकाणी मोठी मोठी हॉटेल्स आहेत आणि अनेक शाखा या महाराष्ट्रामध्ये आहे. अशी चार मोठी उद्योजक आणि ज्यांची या महाराष्ट्रामध्ये nashik जिल्ह्याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये ही सुद्धा एक तरुण उद्योजक आहे, ही सुद्धा आपली सगळी मराठी माणसं आहे. मराठी माणूस
मित्र आहेत, त्यांनी मला फोन केला की आपल्याला या कार्यक्रमाला यायचंय, तर मला थोडंसं गडबड असतेच, पण दादांचा शब्द मी टाळू शकलो नाही. त्यांना सांगितलं की मी या दिवशी येतो आणि त्यांनी माझ्या टायमिंगनुसार आज कार्यक्रम घेतला, त्याच्याबद्दल पण मी आभार मानतो की मी मला वाटत नाही की मी या स्टेजवरती आहे की तुम्ही सर्व जणांनी मला एवढं प्रेम दिलेलं आहे. मी तुमच्या मालक हॉटेलला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या आज ज्या एक शाखा, पहिली शाखा चालू झालेली आहे, तुमच्या शंभर शाखा हो, हजार शाखा हो, तुम्ही फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण india मध्ये जावं. जर कधीच गरज लागली तर मला कधीही मध्यरात्री फोन करा, आम्ही कायमच तुमच्या सोबत असेल आणि नक्कीच मार्गदर्शन करण्यासारखं एवढं अजून मोठा नाही झालेलो, पण जर लागलं तर कधीही सांगा, मी मदत नक्कीच करेन. धन्यवाद.
महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव दिलं, त्या माणसाचा महाराष्ट्र हा खरोखर मान असला पाहिजे.
संत तुकोबारायांच्या अभंगातून जी विचारांची मळे फुलवली गेली, अशा संत तुकोबारायांचा महाराष्ट्र खरोखर मान असला पाहिजे. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांनी जी गरुड झेप घेतली, अशा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र खरोखर मान असला पाहिजे. निराळी छाती, सिंहाचं काळीज, असे आमचे छत्रपती, असे आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र खरोखर मान असला पाहिजे. आणि आज या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये, nashik शहरामध्ये आज या हॉटेल मालकचं उद्घाटन समारंभ पार पडतोय आणि या सुवर्ण क्षणी, या सुवर्ण सोहळ्याला आज आमचं कुठतरी योगदान भेटतंय याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय. आज बघायला गेलं, सचिन भाऊचा फोन आला आणि सचिन भाऊने सांगितलं की हॉटेलचं उद्घाटन आहे आणि जर आपला मित्र पुढे जातोय तर आम्हाला आमचा थोडा वेळ काढावाच लागणार आहे आणि सचिन भाऊसाठी तर काढावंच लागणार, कारण nashikमध्ये जरी काही जरी काम असेल तर भाऊचा फक्त एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असा विषय असतो. तर मित्र हा मित्र असतो. आज बघायला गेलं तर आत्ताच पियुष भाऊने सांगितलं की कॉम्पिटिशन भरपूर आहे. आज नाना इथे, नानाचंही हॉटेल nashikमध्ये, त्यांचंही व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. आज सचिन भाऊनी व्हेज नॉनव्हेज हॉटेल open केले. मग नानांनी काय यावं त्यांच्या हॉटेलसाठी? बारीक विचार केला तर नानांनी काय यावं? आज कॉम्पिटिशन आहे दोन्ही पण एकमेकांना. पण मित्र असा असतो जो निस्वार्थी असतो, तो खरा मित्र असतो. कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता आज हे दोघं मित्र एकत्र आहेत. हॉटेल आज हॉटेल लाईन मध्ये जर असले तर जे तुझं आहे ते माझं आहे, जे माझं आहे ते तुझं आहे. ह्याच प्रेमापोटी आज दोघं जण इथे एकत्र आहेत आणि आम्ही शुभम भाऊ असतील, पियुष भाऊ असतील, आमच्या शुभेच्छा कायम तुमच्या बरोबर असतील. आई जगदंबा तुम्हाला भरपूर येतो, तुमच्या अनेक शाखा हो. आणि व्यवसायाबद्दल सांगायचं ठरलं की सर्व्हिस आणि क्वालिटी ह्या गोष्टीवरती आपल्याला जोर द्यावाच लागतो आणि ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणं हे कितपत योग्य आम्हाला तर वाटत नाहीये, कारण तुम्ही त्यात मुरलेले माणसं आहेत. आणि तरीही तुम्हाला एकच सांगितलं की छोटा मोठा व्यवसाय मी करतो की ग्राहकांना फक्त लागतो सर्व्हिस, तुमचा विश्वास. ह्या दोन्ही गोष्टी आपण व्यवस्थित जपल्या की आपल्या व्यवसायाला कोणी टक्कर देऊ शकत नाही. तर आज आम्ही तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, स्वागतांना जो मान सन्मान दिला तो खूप, त्याबद्दल आम्ही आपला आभारी आहेत आणि तुमच्या भरपूर शाखा हो अशा आईच्या कमिशन प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्वप्रथम सचिन दादा आणि त्यांच्या सहकार्याने आम्हाला बोलवलं, आम्हाला मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांच्या सहकार्याचे आणि त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. सचिन दादाबद्दल सांगायचं झालं तर आमची एक सहा ते सात वर्षापासूनची मैत्री. निष्ठा काय असते, निष्ठा कशी असते, संयमीपणा कसा असतो हे सचिन दादाकडे पाहिल्याच्या नंतर समजतं. ज्या माणसाने टायगर ग्रुपच्या माध्यमातून अनेक असे समाज उपयोगी कार्यक्रम केले आणि ते समाज उपयोगी कार्यक्रम आज त्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वांना हे दाखवून दिलं की एखाद्या माणसाची जोडल्याच्या नंतर निष्ठा ठेवून कार्य करणं हे सचिन दादांनी सर्वांना शिकवलं. सचिन दादांनी मला गेल्या वेळेस सांगितलं की तानाजी भाऊंना, यांचं तानाजी भाऊंवर खूप निष्ठांत प्रेम आहे आणि त्याच तानाजी भाऊंना nashikमध्ये आणण्यासाठी त्यांना आठ वर्ष लागली, पण त्यांनी ती निष्ठा सोडली नाही, निष्ठेला कुठली तडजोड सोडली नाही. आणि तानाजी भाऊ गेल्या वर्षी आले होते, म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी व्यवसायामध्ये उडी घेतली. असे आमचे सहकारी मित्र सचिन दादा. सचिन दादांनी जो हा हॉटेल व्यवसाय सुरुवात केलाय तो खरंच सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, एक युनिक आहे. पेरूच्या बागेमध्ये सुरुवात केलेला हा व्यवसाय खरंच महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्धी मिळवणार आहे, कारण जगापेक्षा वेगळं काहीतरी केलं तरच जगामध्ये तुम्हाला ओळखलं जातं. आज माझ्याबद्दलही थोडं सांगेन, माझे हे तिन्ही मित्र म्हणजे एक फोनवाला आहे, दुसरा कपडेवाला, तिसरे हॉटेलवाले आणि मी गाडीवाला. आता ह्या तिन्ही मित्रांचे व्यवसाय अगोदर होते, पण मला ह्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं. मग एक फोन विकतोय, दुसरा कपडे विकतोय, तिसरा हॉटेलमध्ये जेवण देतोय, तर आपण काहीतरी वेगळं करावं म्हणून मी गाडीवाला या नावाने व्यवसायाची सुरुवात केली आणि तीच व्यवसायाची सुरुवात आज मला ह्या स्टेजवर घेऊन आली. मी हे का सांगितलंय तर त्या सांगायचे मला की तुम्ही जगापेक्षा वेगळं काहीतरी करा, दुसऱ्याची कॉपी करून कॉम्पिटिशन करून काहीच मिळत नाही. आज तुम्ही हॉटेल व्यवसाय लय पाहिले, आज हॉटेल व्यवसायामध्ये सर्वात मोठं नाव म्हणजे आमचे सहकारी मित्र विकास नाना. आज यांच्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या शाखा चालू आहेत, खूप मोठं नियोजन आहे त्यांचं आणि त्यांनी सर्व महाराष्ट्राला दाखवून दिलं की एक मराठी व्यावसायिक सुद्धा खूप उंचीवर जाऊ शकतो, असे विकास नाना असतील. पण व्यवसायामध्ये काहीतरी वेगळेपणा जर आणला तरच तो व्यवसाय हा उंचीवर जातो आणि तुम्ही तो व्यवसाय वेगळेपणाने nashikमध्ये चालू केलाय. खरंच माझ्याकडून, माझ्या सर्व सहकारी मित्राकडून तुम्हाला या व्यवसायासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचा हा व्यवसाय प्रगतीपथावर जावो हीच आई जगदंबे तरी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आज या ठिकाणी हॉटेल मालक या नवीन हॉटेलचं उद्घाटन आज हा सोहळा पार पडतोय आणि भाऊंचं आणि आमचं नेहमी बोलणं होत होतं. तर भाऊंना पहिलं तर मी विचारलं की हॉटेल मालक असं नाव का, म्हणजे मी कन्फ्युज झालो, मालक म्हणजे आपण मालक का काय? तर त्यांनी मला नीट एक्सप्लेन केलं की हॉटेल मालकचा अर्थ असा की जे आपल्या हॉटेलामध्ये ग्राहक म्हणून येतील ते आपले मालक. तर ही संकल्पना होती हॉटेल मालक हे नाव देण्यासाठी. तर या संकल्पनेसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याचं कारण असं,
अरे खऱ्या अर्थाने ओनर हा मी नसून माझ्यासोबत जे चार जण आहे, जितकं माझं योगदान आहे तितकंच योगदान माझ्या चौघांचं पण आहे. अभिजित भाऊ गाडेकर, अभिजित भाऊ तागड, पवन भाऊ जाधव. खऱ्या अर्थाने जितकी धावपळ मी करतोय त्यांची पण तितकीच धावपळ, कदाचित माझ्यापेक्षा जास्त आहे. खऱ्या अर्थाने आज जे मान्यवर मी बोलवले म्हणजे एक महाराष्ट्र आपला व्यवसाय सोडून महाराष्ट्रातील तरुण उद्योजक घडावा ही त्यांचा हा संकल्प. आणि प्रत्येकामागे व्याप असतो, तो व्याप साईडला ठेवून एक आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे, कुठेतरी यशाची एक पायरी चढतोय, ती पायरी चढण्यासाठी त्याला हातभार लावा म्हणून त्यांचा वेळातला वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. मी पियुष दादाची माझी ओळख सात आठ वर्षापूर्वी होती. तसेच ह्या दोन्ही भावांना मिळवण्यामध्ये सर्वात मोठा वाटा असेल तर आमचा माझा लहान भाऊ शुभम भाऊ पवार. शुभम भाऊनी गेल्या काही महिन्यापूर्वी ओळख करून दिली आणि ह्या मराठी उद्योजकामध्ये मी माझं काहीतरी म्हणजे खूप मला भारी वाटतं असं की त्यांच्या फळीमध्ये मला सामील करून घेतलं आणि जे काही कार्यक्रम प्रोग्राम होता प्रत्येक कार्यक्रमाला त्यांच्या फळीमध्ये मला घेता. म्हणजे मी मला कधी कधी म्हणजे इतका मोठ म्हणजे मी इतका मोठा नाहीये, पण माणसाचा स्वभाव प्रत्येक माणसाला जवळ करत असतो. मला म्हणजे आता या ठिकाणी भारून गेलेलो आहे की इतके मोठी माणसं मला शुभेच्छा देण्यासाठी, माझ्या सर्व टीमला शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा वेळातला वेळ काढून इथं आले. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास नाना हांडे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की फक्त एका फोनवरती नाना तुम्ही मला वेळ दिला. आता सचिन भाऊ नरवडे त्यांना अजून nashikला एक दुसरा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. म्हणजे खऱ्या अर्थाने व्यवसाय कसा करायचा या चार माणसाकडनं शिकव. अजूनही मित्रपरिवार येणार होता पण पाचशे किलोमीटर होतं, काहीतरी इमर्जन्सी निघाली, पण त्यांनी शब्द दिले नानांसमोर की मी nashikला जेव्हा कधी येईल पहिल्यांदा हॉटेल मालकलाच भेट देईल, दुसरीकडे जाणार नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.